संगे पावसाच्या धारा, ही माझी शाळा.
आणि ही माझी सुद्धा शाळा.
वा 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 वा, किती किती भारी वाटतंय बघ.
How he did me wrong.
करा.
Alright,
wow, इथून व्ह्यू पण छान दिसतोय.
go. I didn't live up to his standards.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आम्ही ना माझ्या गावापासून जवळच्याच गावी अ, मामांची मुलगी राहते, तर तिच्या घरी निघालो आहे आणि घाबरत घाबरत निघालो आहे. का माहिती आहे? कारण सुनसान रस्ता आहे तिच्या घरी जाताना आणि इकडे ना अ, चोरीचं वातावरण आहे, म्हणजे चोर सुटलेत, लिटरली चोर. ज्या भागात आम्ही जाणार आहोत त्याच भागात रात्रीचं ना खूप दंगा झाला होता. शंभरभर लोक रस्त्यावर उतरले होते काट्या घेऊन, कारण चोर आले तशी बातमी कळाली होती. आणि खरंच या भागात पश्चिम महाराष्ट्रात अ, सध्या हे सगळं वातावरण सुरू आहे. आणि चला निघायचं, त्यांना बाय करायला कॅमेरा.
चलो. बाय.
चला बाय बाय. वाव, किती सुंदर. इकडचं पण आणि इकडचं पण दाखव. वाव, एवढा ब्रिज तिकडे चाललाय, ब्रिज कडे चाललंय. जय श्री लक्ष्मी माता, जय श्री दत्तात्रय.
लक्ष्मीला जाऊया काय?
आल्यावर जाऊ. शाळा आली ना. संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा या निघाल्या सासुरा.
अगं
ही माझी शाळा. वा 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 वा, किती किती भारी वाटतंय बघ बघ, किती छान वाटतंय ग.
आणि ही माझी सुद्धा शाळा.
वाव, आठवणी सगळ्या उफाळून आल्या. एवढी का जीवावर उदार झालेस? काय म्हणतेस? एवढी का जीवावर उदार झाली? एक तर घाबरली मी, टरकली माझी. हा, दिवसा ढवळ्या इकडे अडवून लुटायला लागलेत लोक.
साखर गोड कमी आहे.
थोडं कमी आहे का? मला लागतंय हा, पण मला जरा जास्त खायची सवय आहे.
लय टाका नकोस.
जास्त मीठ खाऊ नये ग.
होय. साखर टाकायला लागल्या, मीठ टाकायला लागल्या.
मग पोह्यांना साखर घालतोच की आपण.
साखर टाकत नाहीस काय तुम्ही? माणसं मागते तिथं सारखं पोहे आणि पोहे तर काय.
काय करतात?
झालं प- तयार बघ.
त्या फरशीवाल्या माणसाच नाही राहत नाही ते आता घरात खायला बी पोहे तर.
हा,
सारखं नाश्ता करावं लागते ना.
परवा दिवशी तर ती तिकडं जायची सावळज काय आणि हिची माझ्या मागो काय की
इकडे इकडे ये सरकार.
पोहे करून जा आणि पोहे करून जा.
सासूबाई खूपच सपोर्टिव्ह आहेत ना, सांगायला लागल्यात हळूच.
या आहेत यांच्या मैत्रिणी आणि या आहेत यांच्या सासूबाई. म्हणजे तुला माहिती होतं का मी शूटिंग करतेय?
होय, सवय लागली.
मग तुला कालपासून सवय झाली म्हणून माझ्या शूटिंगची. हिला काय शूटिंग सवय झाली ग, सवय झाली सुरकाला. चला नाश्ता रेडी आहे.
हा बघा.
ए मला थोडाच दे ग प्लीज प्लीज, थोडाच दे. बस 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 ग.
हो घेत लावले पुता.
किती सुंदर वातावरण आहे.
काय लावलं?
कुठे लावली? लय जवळ लावले नाही ना.
आता जाताना पावसात सापडू नये आपण, म्हणजे झाला म्हणता. हा ना, झाडं लावायला भरपूर जागा हिला. आले थांब, घर बघूया तुझं. अहो किती मोठं झालं हो घर. होय, बंगला फारच मोठा झाला. जबरदस्त सुंदर. हाय, दणदणीत काम झालंय. काम पण छान वाटतंय, असं मजबूत वाटतंय. हा, इथे काय रस्ता करणार आहे? हा, आता इकडून यायचं जायचं का आम्ही?
या रस्ता केला. हा, झाडं लावून घेणार आहे फक्त ह्या कडेने त्या कडेने.
हा, आणि झाडं लावायची. मस्त मस्त. कलर झाल्यावर वगैरे काय दिसेल हो, जबरदस्त. येणार की बघायला?
मला एक आठ पंधरा दिवस अगोदर सांग म्हणले वास्तुकला, मी गप्पच बड्डे हसत्या म्हणजे ती बोलवत नाही कोण कुठं सांग.
मग मला कळेल की कुठून तरी खबर लागेल की.
लग्नात आठ दिवस अगोदर ये राहायला.
म्हणजे मला खरंच तू वास्तूला कट केलेस.
आमची गावांची आत्ती फक्त.
आता गव्हाच्या ते आल्यावर काय आमच्या मनात आता आम्ही येत होते.
ए पण मी पण अशी डिंग्या मारते इकडून तिकडे गेल्यावर पुन्हा पुण्याला. ते खरं. आ अजून रुंद जास्त पाहिजे होतं का?
थोडं रुंद पाहिजे होतं. मग परत बसवून झाल्यावर आत्ती आमची म्हणायला लागली नको आता आपण टायमिंगला उभा केलेला, आता नको काय करायला.
हो हो.
आणि दोन दरवाजेच करणार आहे का?
वाव. इथं जुन्या घराचं हे होतं काय?
हा दरवाजा होता, दरवाजा.
काय होतं इथं? दरवाजा. ते क्लोज केलं. इथे पण दरवाजा होता.
हा
इथं भिंत होती, इथं पाय होते.
अरे हा, बरोबर बरोबर. इथं आपण बसत होतो ना, टीव्ही इथं होती इकडं.
हा
इथं सोफा होता, इथं इथं बेड होता.
हा,
मोठा होईल की आमच्या
कसला हॉल झालाय मोठा. हे ना कलर वगैरे केल्यावर तर इतकं फ्रेश आणि मोठं दिसणार आहे ना, जबरदस्त झालंय काम. इथे एक छानसा मोठासा झुंबर.
पोरांनी आता पीओपी करायचे बघू आता कसं.
पीओपी केल्यानंतर पण झुंबर लावता येतो. हा, आता ह्या घराला सजवायचं म्हटलं ना आरामात.
मोन्या म्हणतोय इथं असा शिवाजी महाराजांचा मोठा फोटो आणणार आहे,
हा, येस येस येस. आणि त्याला मस्त लाइटिंग, छान इफेक्ट.
लाइटिंग करायची आहे आणि पुढं असं काहीतरी हे करायचं, काय काय चाललंय बाई.
हा हम्म येस, शिवाजी महाराज पाहिजेत. खूप सुंदर दिसेल खूप.
चौकटीत आल्याला असं दिसलं पाहिजे.
आणि ना या- जर लाईट करता आली तर तुम्ही या साईडनी या साईडनी वरून असे सगळीकडून लाईट्स करा.
करते ती करते.
असे वेगवेगळे कलर इफेक्टवाले असे लाईट्स करा.
आणि आमचा अवतार बघून कशासाठी व्हिडिओ करत असेल?
<laughs> ही घर बांधून थकलेली जोडी.
ती तर रोज
अवतार सुंदर आहे, गोरी पान छान दिसतीयस.
ती बी गेली नाही, काय नाही आणखी.
आ वाव, किचन बघा केवढं सुंदर आहे. सुपर कॉर्ड्स बसवलाय ना हा? हे काय केलं?
ते चिरपट
काय गेली करतो हा करतो म्हणतो.
त्यांच्याकडून गेलं का? त्यांच्याकडून गेलं. करू.
पण त्याला एक असं ही मिळते मग, पण ती करून देतो म्हणले ती, पण अजून ह्याच्यावर.
हम्म. हा, ते पण कॉर्ड्स मध्ये.
तुझं कसं आहे?
कॉर्ड्सच आहे. माझं ब्लॅक आहे, माझं ब्लॅक आहे, तुझं व्हाईट आहे.
लय घाण होत नाही ना हे?
नाही घाण होत, स्वच्छ निघते आणि टकाटक. स्टीलपेक्षा स्वच्छ राहते आणि.
राहते का?
होय. माझं ब्लॅक कलरचं आहे, काळ्या कलरचं आहे, कारण माझा ओठा पांढरा शुभ्र आहे ना.
हा, पांढरा कलर घराला असं वर दिलं
तर मी शेतामध्ये पांढऱ्यात मेंटेन होत नाही ना ग.
नाही. पहिले जे होतं ते आमचं पांढरं होतं.
हम्म. आणि मोठ्या मोठ्या टाईल्स घेतलेत छान.
मग म्हणते कलर आपण असा दुती दुती भीतीला दिल्या का ही लाइटिंग मध्ये चांगल्या पांढऱ्याची फॅशन गेली असं सूरजचं म्हणणं.
हम्म. चांगल्या दिसतात. हा हा.
इथे एक असे कपाट करणार आहे.
हे इथं इथं कपाट करायचंय का? स्टोरेज करायचंय का?
नाही, इथं डायनिंग टेबल आणि इथं आणि इथं एवढं फर्निचरचं कपाट बनवून घेणार आहे की ती ग्ला हा
हा हा हा. ग्लासवालं. हा का तुला हे क्रॉकरी ठेवायला, सगळी क्रॉकरीज ठेवायला.
हा म्हणजे असं डिनर सेट एक ठेवायचा, वाट्या ठेवायच्या, ग्लास ठेवायचा.
हम्म. डिनर सेट वगैरे. हम्म.
छान दिसेल.
काचाचं का सामान पडलंय.
ही कोणाची रूम?
ही मोनू म्हणतो आमचा मोनूची रूम
सासूबाईला? हम्म अंधारातली चालणार आहे का त्याला?
अंधारातली पाहिजे त्याला. त्या तो त्याला आवडल्या.
हम्म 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 हम्म
तिथं कपाट होतं, मी म्हणत होते आता इथं दार बसल्यावर दाराच्या पाठीमाग आपल्याला काय बी वस्तू ठेवायला येते त्या, तर आम्ही नसताना काढून बसला. पोटमाळा बी काढा म्हणत होता, नाही म्हणतोय.
हम्म हा पोटमाळ का ठेवलाय मग?
हे असू दे की बाय, एक भांड्याचा विषय चालला होता.
का?
मी म्हणलं
अरे वा, नाही निसर्गाच्या सानिध्यातली बेडरूम घेतली की तुम्ही. छान आहे, छान आहे, मस्त. हीच सगळ्यात फ्रेश आहे.
नाही, दोन फ्रेश आहे.
तिकडची पण फ्रेश आहे ना?
हा.
तिकडची बघूया, थांबा. वाव, इथून व्ह्यू पण छान दिसतोय.
तिथं झाडं लावणार आहे सगळे, अशी बाग केल्यावानी करणार आहे आंब्याची, तर बक्कळ दिसते ते मग.
शेततळी बागा. हम्म हे आता बारा ऑलरेडी आंब्याची झाड आहेत.
हा बस की दोन
एवढे एवढ्या जागेचं काय करणार आहे मग? ही एवढी जी जागा सगळी फुल.
झाडं लावणार, झाडं. होय, फुलं झाडं आंब्याची, चिक्कूचं, पेरूचं.
फुलाची हे लावायची.
तो तिथे पेरूचा अगोदर लावलेला आहे.
हा
आता इथनं सगळी लावणार आहे झाडं.
हा
सगळ्याची एक ती आपण घ्यायची बाथरूम.
सुपर्ब.
बाथरूम तर पाहिले का?
नाही ना, पाहिलीच नाहीत बाथरूम, तेच म्हटलं. ही सुरतची का?
हा.
ही थोडी छोटी आहे काय पलीकडच्या पेक्षा? त्या बेडरूम पेक्षा ही थोडी छोटी आहे काय?
नाही नाही, लहान थोडी एक फूट पर्यंत जास्त नाही, जास्त नाही.
हा हा लहान आहे ना, थोडी लहान आहे. मोठ्या मोठ्या छान आहेत रूम. जुनं घर, यांचं जुनं घर मस्त. जागा भरपूर आहे हो. ही जागा कधी एवढी दिसलीच नव्हती आम्हाला, एवढी पाठीमागं जागा आहे म्हणून. बघितले नाहीत ग, कसले चकाचक दिसायला लागलेत. वाव, या टाईल्स तर फारच भारी बसवले तो. इथं वेस्टर्न करणार आहे का इंडियन करणार आहे?
दोन्ही पण. एक इंडियन इथंच आहे.
हे इंडियन आहे का?
तिथे इंडियन.
ओके, हे वेस्टर्न आहे. छान आहेत, मस्त आहेत टाईल्स या. हे बघूया. हे मला मगाशी असं वाटलं एकच टाईल्स अशी उभी केली, एवढं भारी केले काम. हे इंडियन आहे.
ती लई सगळ्या घरात फ्रेश झाले
ओके ओके. हे
सगळ्या. मी तिकडे कधी कधी त्या म्हणत्या ही कुली सारखं न जाऊ वाटणारी कुली तर सगळ्या घरात फ्रेश आहे.
बिन बघता घेतल्या.
मलाच नाही बघितलं बाथरूम.
अगं हे मास्टर बेडरूम मधलं आहे ग. ह्या पण टाईल्स छान आहेत. टाईल्सची
आपला भारी इकडे लय हवा येते.
म्हाताऱ्या माणसाला गारवा सोसायला बी पाहिजे.
ते मोन्याचं जरा हे झाले हो, खिडकी नाही त्याला.
त्याला पण तीच आवडते.
ही म्हाताऱ्या माणसांची बेडरूम आहे म्हणतीये आणि इतकी सुंदर हवा येते इकडून.
आ- आजी आजी बाई
<laughs>
इकडे ये काय बघा, इकडे ये काय.
सुवर्ण स्लॅब टाकायला ती.
पण हे आता एवढं झालेलं बघितलं नसेल.
नाही नाही नाही.
नाही.
थांब, तिला व्हिडिओची लिंक देते. किती काम झाले बघ या व्हिडिओमध्ये बघून. हम्म.
सुवर्णा बहीण म्हणून आलेली स्लॅब टाकायला.
आलेली ना बघ आता तिला वास्तूला बोलवेल तर मला नाही बोलवा, मग बघते तुम्हाला. हाय मज्जा तुमची मग आता धर्म संकटच आहे तुम्हाला.
कशाला उगाच खर्चाला कर पाहुण्यास नाही पण आपल्याला पण.
हा पण कसं आहे माहितीये का, त्यावेळेला आमच्या परीक्षा वगैरे नसतील तर आम्ही येऊ शकतो. प्रीतीच्या परीक्षा कुठल्या असतील चालू तर मग नाही येणार. हे तळं तुमचंच आहे ना?
होय.
किती जवळ ग इकडं रस्ता पण केलाय आणि स्विमिंग भारीच की मग आहेच की तो ऑलरेडी स्विमिंग टँक आपला शेत शेतकऱ्यांचा स्विमिंग टँकच येतो.
इथं स्विमिंग टँक करू का त्या तळ्यात? हा, तर मग ते सांगतोय.
आणि इथून आणि तुम्हाला निसर्ग पण
असं आहे, आमचं घर पूर्ण झाल्यावर पाहुणीकडे राहायला आलं तर चालतंय.
अरे चालतंय म्हणजे काय येणारच की.
काय करू काय थोडा अजून चहा?
आ
चांगली व्ही I P सेवा होईल.
हा,
व्ही I P सेवा.
तोपर्यंत
हा नाही नाही बस झालं का आता जाऊया.
चहा करू काय? ठीक आहे.
द्राक्ष बागा चालू झाल्यावर यायला पाहिजे अशा वेळेला, है ना?
हा,
नाही पण द्राक्ष बाग चालू झाल्यानंतर आम्ही येऊन तुमची सेवा करायला लागेल आम्हाला, है ना?
होय, मी तेच म्हणलं की
शुभांगी, चहा करू का थोडा?
हा नाही नाही बस झालं ग, चला.
गप की ग, ते पदूरण हिन माझा बघा, मगाशीच पिन कर म्हणायचं.
मी मगाचपासून म्हणणार होते तुम्हाला.
किती गोड आहेस ग, कशाला तुला लागतंय ग नटायला?
रोज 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 मी बी रोज रोज मी बी पिन करून बसलेले असते ना आज बाई ते.
तुला माहिती होतं ना आम्ही येणार आहे म्हणून. चोर सुटलेले आहेत त्यामुळे आता आम्हाला ना सोडायला येत आहेत हे.
त्यामुळे मला आता परत पाऊस यायची तयारी झाली तिकडे.
ओ चला चला चला, पावसाच्या अगोदर पळूया.
ठीक आहे शुभांगी,
हे बघ, आले ते गाड्या बघायला.
आ आले आले आले. हा हे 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 वाला हे किती आहे ना, हे अद्रक वाला.
हा हा, ते हळदीच आहे.
नाही ग ते अद्रकाच आहे.
नाही, ते हळद आहे का?
होय नाही ग, विचार त्यांना, अद्रक आहे ते.
नाही, नाही, हळद
अगं निव्वळ अडाणी नाही ग, अद्रक आहे.
हळद. ती ती मागचं अद्रक आहे, ती पुढची हळद आहे का नाही?
हा, हळद आणि अद्रक आहे, मोठ्या पानाची हळद आहे.
हा हा, मग
ओके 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 मोठ्या पानाची म्हणजे हे म्हणतेस का तू हे?
हा,
ओ कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं? हा हे वाला अद्रकाचं झाड आहे,
म्हणजे समोरच ते बारक्या पानाचं अद्रक.
अद्रक. यांची बाग आहे मस्त. आणि ना पाण्याची टाकी आणि हे इकडे घर आहे.
बघ केवढी फुलं लागली.
आता निघूया.
एकटीलाच हसायला लागले.
अगं अगं डाकू दिसायला लागलोय आम्ही.
करताया.
वातावरण खरं छान वाटतंय हो पावसाळ्यात,
नको वाटायला लागलं, रोज पाऊस आहे.
नको वाटायला लागले आम्हाला, भारी वाटते बघून.
बर.
मस्त पाऊस, छान हिरवं सगळं निसर्ग.
सकाळी पण आहे आता.
घर सोडलं की पाऊस येतोय. चोर सुटलेले असताना धाडस करून आलोय आम्ही.